टाकून ते टाकते ते.
तर नमस्कार माझे मित्रांनो, आज शनिवार आहे. तर शनिवारी शनीचं दर्शन घेतात, शनीची उपासना करतात. पण काहीची व्यथा अशी आहे आणि काहीचं म्हणणं असं आहे की शनी शिंगणापूरमध्ये किंवा शनीला जायचं ठरलं तर अंगावर बेल्ट ठेवू नये, काळा कपडा घालू नये. बरोबर आहे ना मित्रांनो?
खरं आहे.
पण माझं एक म्हणणं असं आहे की जर तुमचं मनच जर काळं असेल तर ते मन काढायचं कसं?
बरोबर.
काय तुमचं मनच जर काळं असेल, हा?
खरं हे खरं.
<laughs> प्रत्येकाची व्यथा अशी की शनी शिंगणापूरला असू द्या, शनिदेव असू द्या, तर अंगावर बेल्ट ठेवायचा नाही, काळा कपडा घालायचा नाही, शनीचं दर्शन घ्यायचं नाही. पण माझं असं एक मत आहे, जर तुमचं मनच जर काळं असेल तर मग ते मन कसं करणार आपण?
उपाय आहे काय त्याला?
काढणार कसं ते मन? काय बरोबर आहे की नाही?
शनिदेव आहे ना.
किंवा एखादा काळाच असेल माणूस, त्याने मग ते चमडा कापायचा का?
नाही, नाही, नाही.
मग त्या चमड्यालाच काळं काढून टाकून दर्शन घ्यायचं का?
नाही.
एखादा गोरा असेल, मग त्याने त्याचं दर्शन घ्यायचं का? तर माझं असं म्हणणं आहे की तुमचं फक्त मन निर्मळ असायला पाहिजे. काय?
हो.
फक्त <laughs> मन निर्मळ असायला पाहिजे.
मन निर्मळ.
काय बाबा?
खरं, खरं बाबा.
फक्त माणसाचं मन निर्मळ जर असेल तर परमेश्वर काय, शनी काय, महादेव पार्वती काय, बजरंगबली काय, आपल्याला कुठे बी भेटू शकतो.
हो.
मन चंगा तर काटवट में गंगा. आणि तुमचं मन जर असेल गढूळ पाण्यासारखं तर शनी काय करू शकणार नाही.
याला एक घ्या, याला एक. याला एक घ्या.
आज शनिवार आहे महाराज.
याचं मन लय साफ आहे बघा. याला एक घ्या.
तर प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की शनी शिंगणापूरला जायचं किंवा नाही जायचं, शनी दर्शन घ्यायचं का नाही घ्यायचं, पण अंगावर बेल्ट ठेवायचं नाही, काळे कपडे घालायचं नाही. अरे तुमचं मनच जर काळं असेल तर,
लागू नको.
तुमचं मनच जर काळं असेल तर आम्ही काय करणार आहे?
हो, याला व्हिडिओ मध्ये घ्या.
आहे का नाही? तर माणसाचं महाराज, फक्त माणसाचं मन निर्मळ पाहिजे. तुम्ही कुठेही जा.
हो सर, व्हिडिओ बघा ना.
सर बघतेत ना, वाघमारे सर आहेत ना.
व्हिडिओ बघा सर.
वाघमारे सर, थोडं तिरकी नजर, थोडी हाताची.
झालं काय आता? आता काय झालं?
चला, जयरामजी की. आज शनिवार दर्शन झालं बघा. आणि अप्रतिम. जर काय वाटलं तर मला कमेंटमध्ये सांगा, महाराज तुमचं चुकलं म्हणून. फक्त माणसाचं मन निर्मळ पाहिजे महाराज. कपडा कसा असू द्या, रंग कसा असू द्या, काही घेणं नाहीये. फक्त मन चंगा तर काटवट में गंगा. रस लागता सहज वासनेचे बीज, जळून जाय मग राम नाम पूजे आवडे. माणसाचं मन निर्मळ असायला पाहिजे. काय मित्रांनो?
बरोबर.
ह्याच्यावर काय तुमचं मत आहे, मला लगेच कमेंटमध्ये सांगा.
एकदम ओके.
ओके का नाही?
ओके.
चला, शनेश्वर महाराज की जय.